नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सजीव आणि निर्जीव यातला फरक माहिती आहे. सजीव म्हणजे ज्याला अन्न, पाणी, हवा यांची गरज असते त्याला आपण सजीव म्हणतो, ज्यांची वाढ होते. आणि निर्जीव म्हणजे ज्यांची वाढ होत नाही. तर तुम्हाला माहिती आहे इथे आपण सजीव कोण कोण सजीव आहे आता इथे दिसतंय. तर तुम्ही सजीव आहात, मी पण सजीव आहे, कारण का आपलं अन्न पाणी आपण ग्रहण करतो, आपली वाढ होते, याला आपण सजीव म्हणतो. इथे दिसतंय हा चेअर, हा फळा, हे सगळे काय आहे, निर्जीव आहे, बरोबर. कारण यांना कशाची गरज नाहीये, ते आहे त्याच पोझिशनमध्ये असणार आहे, आहे तसेच असणार आहे. परंतु सजीवांना जीवन जगण्यासाठी तसंच वाढीसाठी अन्नाची गरज असते. अन्न ग्रहण केल्याशिवाय सजीव जगू शकत नाही. तर योग्य प्रकारची वाढ जर व्हायची असेल तर त्यासाठी सजीवाला अन्नाची गरज असते. मग कोणतेही सजीव तुम्ही जरा कीटक, पाण्यात राहणारे प्राणी, जंगलात राहणारे प्राणी, कोणत्याही प्रकारचा सजीव असेल, मग त्यांच्यामध्ये मनुष्य प्राणी असेल, प्रत्येकाला जगण्यासाठी अन्न ग्रहण करण्याची गरज आहे. जोपर्यंत अन्न ग्रहण करत नाही तोपर्यंत त्याला एनर्जी मिळणार नाही आणि एनर्जी जर मिळाली नाही तर तो जगू शकत नाही. तर बघा, अन्न हा आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा असा घटक आहे. तर दररोज अन्न ग्रहण करणं, पण कशाही प्रकारचं अन्न ग्रहण करायला पाहिजे का मग आपण, तर कशा प्रकारचा आहार असायला पाहिजे, त्याला आपण आहार म्हणतो. आहार म्हणजे जे आपण जेवण करतो दररोजच्या, जे आपलं डेली रुटीनमध्ये आपण जे जेवतो तो आहार आपला समतोल असायला पाहिजे. आणि आपल्या आहारामध्ये आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या प्रकारचा आपला आहारामध्ये समावेश असतो. मग त्यामध्ये प्रोटीन्स असतात, कर्बोदके असतात, जीवनसत्व असतात किंवा काही पिष्टमय पदार्थ असतात. तर आता ह्या सगळ्यांचं आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे किंवा तो असतोच. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काही सजीव अन्नासाठी परस्परांवर अवलंबून असतात आणि काही सजीव स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. पण सजीवांना जीवनामध्ये समतोल आहार घेणं खूप गरजेचं आहे आणि जर समतोल आहार असेल तर जीवन प्रक्रिया जी आहे आपली ती सुरळीत चालते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर आज आपण अन्नग्रहण आणि पोषण या घटकातील पोषणाची संकल्पना समजून घेणार आहोत. तर आपला उपघटक जो आहे तो आहे पोषणाची संकल्पना. उपघटक आहे पोषकाची संकल्पना आणि आपला आजचा घटक आहे अन्नग्रहण आणि पोषण. आता बघा, अन्नग्रहण आणि पोषण हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर सजीवांना जगण्यासाठी अन्नाची गरज असते, इथपर्यंत तुम्हाला माहिती आहे. आता बघा, काही सजीव असे असतात की जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात आणि काही सजीव असे असतात की ते अन्नासाठी दुसऱ्यांवर डिपेंड्स असतात. दुसरे जे अन्न तयार करणार आहे किंवा ज्यांच्याकडे आहे तर हे त्यांच्यावर डिपेंड्स असतात. तर बघा, जे सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात त्यांना आपण काय म्हणतो? स्वयंपोषी म्हणतो. इथे बघा आपण लिहिलं स्वयंपोषी. स्वयंपोषी म्हणजे कोण? जे सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, म्हणजे जसं माणूस आहे, आपण काय करतो? स्वतःचं अन्न स्वतः तयार करतो. तर जे सजीव स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात त्यांना काय म्हणायचं आहे? तर स्वयंपोषी म्हणायचं आहे. आणि जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही, दुसऱ्यांवर डिपेंड्स असतात, त्यांना काय म्हणायचं आहे? परपोषी. तर असे बरेचसे प्राणी आपल्याकडे आहे, सजीव आहेत की जे स्वयंपोषी सुद्धा आहे आणि परपोषी सुद्धा आहे. याचं उदाहरण तुम्हाला सांगते. स्वयंपोषी म्हणजे स्वतः माणूसच आहे की जो स्वतःचं अन्न स्वतः तयार करतो आणि त्या स्वतःच्याच अन्नावर त्या काय करतो? तो उदरनिर्वाह करतो, बरोबर. पण परपोषी म्हणजे तुम्ही बांडगुळ ऐकलं असेल सगळ्यांनी, जे आंब्याच्या झाडावर किंवा दुसऱ्या एखाद्या झाडावर ते वाढतं, ते स्वतः कधीही स्वतःचं अन्न तयार करत नाही, ते दुसऱ्या झाडाने तयार केलेलं अन्न ते स्वतःसाठी वापरतं. तर तो कोण असणार आहे? परपोषी असणार आहे. तर आता बघा, काही सजीव जे असे असतात जे स्वयंपोषी आहेत आणि काही परपोषी असणार आहे. पण जर आता सजीवांना जर योग्य प्रकारे त्याची जीवन प्रक्रिया सुरळीतपणे चालवायची असेल तर त्यांना त्यांचा आहार समतोल ठेवणं गरजेचं आहे. फक्त जर तुम्ही एकाच पद्धतीचा आहार घेतला तर बऱ्याच वेळा काय होते, बरेचसे क्रिटिकल प्रॉब्लेम तयार होतात. म्हणजे थकवा येणं, नेहमी नेहमी आजारी पडणं किंवा कशाची ॲलर्जी होणं किंवा अजून बरेचसे प्रॉब्लेम त्याच्यामुळे क्रिएट होऊ शकतात. तुमच्या वर्गात सुद्धा काही मुलं असे असतील की ज्यांना दिसण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा ज्यांना एनर्जीच राहत नसेल, एखादं थोडंसं जरी खेळला, एखादा राऊंड मारला तरी थकवा येतो. म्हणजे काय की एनर्जी कमी पडते आणि मग ही एनर्जी कोण तयार करतं? आपल्या शरीरामध्ये अन्न तयार करतं. आणि काही विद्यार्थी खूप शार्प असतात किंवा ॲक्टिव्ह असतात, तर ह्या सगळ्यांसाठी काय करावं लागतं तर समतोल आहार घेणं खूप गरजेचं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आहारामध्ये कर्बोदके, त्यानंतर प्रथिने, स्निग्ध पदार्थ, क्षार आणि जीवनसत्व यांचा समावेश असणं खूप गरजेचं आहे. आता दररोज आपण भाजी आणि चपाती खातो, बरोबर ना? पोळी, त्यामध्ये गव्हाची पोळी असेल, बाजरीची असेल, ज्वारीची असेल, भात असेल, डाळी असेल, त्यानंतर काही फळं असतील, तर ह्या सगळ्यांचा आपण आपल्या आहारामध्ये समावेश करतो. पण आता आपल्याला हे माहिती पाहिजे की नेमकं आपल्याला कशातनं काय मिळणार आहे.
किंवा जर मी कर्बोदकं मला मिळाली पाहिजे तर मी काय करायला पाहिजे, जर मला प्रथिनं पाहिजे असेल तर मी काय खाणं अपेक्षित आहे, स्निग्ध पदार्थ पाहिजे असेल तर मी काय खाणं अपेक्षित आहे. तर इथे बघा आपण लिहिले अन्न घटक, तर कोणत्या याच्यामधनं कोणता घटक आपल्याला मिळणार आहे. तर बघा कर्बोदके सगळ्यात महत्त्वाचं आहे कर्बोदके. तर कर्बोदके आपल्याला कशातनं मिळतं, जे आपण भात, भाकरी आणि जी आपली पोळी आहे, जी गव्हाची असेल, बाजरीची असेल, तर त्याच्यामधनं आपल्याला कर्बोदके मिळतात आणि हे खूप गरजेचं आहे. दररोज आपण हा अन्न ग्रहण करण्यामध्ये भात आणि भाकरीचा आणि चपातीचा समावेश असतोच, बऱ्याच वेळा असतो. त्यानंतर प्रथिने, 2 नंबरला आहे प्रथिने. प्रथिने समाविष्ट करणं गरजेचं आहे. प्रथिने आपल्याला कुठून मिळणार आहे, डाळी, उसळी आणि जे काही मासे यांच्यामधून सुद्धा आपल्याला काय मिळतात, प्रथिने मिळतात. त्यानंतर स्निग्ध पदार्थ. स्निग्ध पदार्थ म्हणजे तेल, तूप, तर यांच्यामधनं आपल्याला स्निग्ध पदार्थ म्हणजे त्याच्यामधनं मिळू शकतं. नंतर क्षार व जीवनसत्वे दिलेली आहे. तर बघा काही पालेभाज्या ज्या आहेत किंवा काकडी, गाजर यासारखे जे पदार्थ आहेत त्याच्यामधनं आपल्याला क्षार आणि जीवनसत्व मिळणार आहे. तर आपण तर दररोज डेली खूप काय काय आपल्या आहारामध्ये समावेश असतो, पण आता बघा की आपल्यालाही माहीत पाहिजे की कशामधनं काय मिळतं, आपल्याला प्रथिने कशातनं मिळतात, आपल्याला स्निग्ध पदार्थ म्हणजे काय आहे, कशातनं मिळणार आहे, किंवा अजून आपल्याला काय म्हणता येईल, कर्बोदके कशातनं मिळणार आहे, प्रथिने कशातनं मिळणार आहे, व्हिटॅमिन्स कशातनं मिळणार आहे. व्हिटॅमिन्स सुद्धा म्हणजे आपण बरेचसे व्हिटॅमिन्स आहे. आता बघा जर हे जे सगळा आहार आहे हा आहार आपला समतोल असणं गरजेचं आहे. समतोल आहार, तर समतोल आहार म्हणजे काय, समतोल आहार आपण कशाला म्हणू शकतो की योग्य प्रमाणामध्ये, योग्य प्रमाणात हे जे सगळे घटक आहे हे घटक आपल्या आहारामध्ये समाविष्ट असले पाहिजे, यांचा समावेश असला पाहिजे, तरच त्याला आपण काय म्हणू शकतो, समतोल आहार. आणि जर आहार समतोल असेल तर आपली प्रकृती उत्तम राहते आणि आपली जीवन प्रक्रिया जी आहे सजीवांची ती अगदी सुरळीत पद्धतीने चालते. तर आता बघा काही मुलं कुपोषित असतात, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा कुपोषित मुलं, तर त्यांना काय म्हणजे योग्य तो आहार मिळत नाही आणि त्याच्यामुळे ते कुपोषित होतात. तर अशा पद्धतीचे जे प्रॉब्लेम्स आहे, अशा पद्धतीच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जर आपल्याला टाळायच्या असतील तर आपल्याला समतोल आहार घेणं गरजेचं आहे. ती कुपोषित मुलं त्यांना समतोल आहाराची गरज आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा समतोल आहाराची गरज आहे विद्यार्थ्यांना. तुम्हाला दररोजचा अभ्यास करणं, स्पोर्टमध्ये पार्टिसिपेट करणं, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट होणं, नवीन नवीन आयडिया जनरेट होणं आणि तुम्ही हेल्दी राहणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी समतोल आहार करणं गरजेचं आहे. तुम्ही फास्ट फूड घेणं टाळलं पाहिजे, ते जंक फूड तुम्ही खातात ते टाळलं पाहिजे. कारण का की त्याच्यामधनं आपल्याला हे मिळणार नाहीये, कर्बोदकं मिळणार नाहीये, प्रथिनं मिळणार नाहीये, किंवा क्षार किंवा जीवनसत्व आपल्याला मिळणार नाहीये, किंवा स्निग्ध पदार्थ मिळणार नाहीये. तर याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आपल्या आहारामध्ये ज्याच्यामधनं आपल्याला हे सगळं मिळतं, प्रथिने मिळतात, म्हणजे दूध असेल, त्यानंतर काही डाळी असतील, उसळी असतील, पालेभाज्या असतील, त्यानंतर ऑइल असेल, तेल असेल, त्यानंतर तूप असेल, भात, भाकरी या सगळ्यांचा समावेश आपल्या दररोजच्या जो काही आहार आहे त्या आहारामध्ये करणं गरजेचं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं आपण आज अन्न घटक, अन्नग्रहण आणि अन्न पोषण आणि पोषणाची संकल्पना अभ्यासली आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला रिपीट करते, ज्यांना नसेल एखादा पॉईंट समजला तर बघा विद्यार्थ्यांनो, अन्न हा आपल्या आयुष्यातला म्हणजे सजीवांच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा घटक आहे. सजीवांच्या जीवनामध्ये अन्नाचा रोल महत्त्वाचा आहे. अन्न ग्रहण केल्याशिवाय कोणत्याही प्रकारची एनर्जी सजीवाला मिळणार नाहीये. पण मग हे अन्न कसं असायला पाहिजे हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर काही सजीव स्वतःचं अन्न स्वतः तयार करतो, त्याला आपण स्वयंपोषी म्हणतो. काही सजीव स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही, तो दुसऱ्यांवर डिपेंड्स असतात, त्यांना आपण काय म्हणणार आहोत, परपोषी म्हणणार आहोत. तर याचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं, बांडगुळ जे परपोषी असतं, जे आंब्याच्या झाडावर किंवा दुसऱ्या एखाद्या झाडावर वाढलेलं असतं, ते स्वतःचं अन्न कधी स्वतः तयार करत नाही, त्याला त्या पद्धतीचं त्याची म्हणजे त्याच्यामध्ये ते फंक्शन नाहीच आहे. तर अन्न हा घटक खूप महत्त्वाचा आहे. तर समतोल आहारामध्ये योग्य प्रमाणामध्ये आपण आपल्या आहारामध्ये प्रथिने, स्निग्ध पदार्थ, नंतर विटॅमिन्स असतील, जीवनसत्व, नंतर क्षारसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तर ह्या सगळ्यांचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा अन्नामध्ये समावेश करणं गरजेचं आहे. जर आपण योग्य प्रमाणात आहार घेतला तर आपण खूप सगळ्या ज्या समस्या आहे आपल्या जीवनातल्या त्या ऑटोमॅटिकली आपल्या सॉल्व्ह होतील आणि बरेचसे आपले जी पुढे ॲक्टिव्हिटीज असतील आपल्याला ज्या परफॉर्म करायच्या आहेत किंवा जे आपले टार्गेट्स असतील ते आपले योग्य प्रमाण म्हणजे योग्य रीतीने आपल्याला ते अचीव करता येतील. तर निरोगी शरीर ही आपली संपत्ती आहे, सगळ्यांना माहिती आहे. निरोगी शरीर मिळणं ही आज काळाची गरज आहे, ते मेंटेन ठेवणं ही सुद्धा काळाची गरज आहे. तर हा समतोल आहार घेणं हे आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला हे प्रश्न सगळे, सॉरी, तुम्हाला हे सगळं समजलं असेल असं मी गृहीत धरते. आता तुम्हाला मी काही प्रश्न विचारणार आहे, तर त्याची उत्तरं तुम्ही मला द्यायची आहे. तर स्वयंपोषी कशाला म्हणायचं आहे तुम्ही मला सांगायचं आहे. स्वयंपोषी म्हणजे काय तुम्ही सांगू शकता? बरोबर आहे. स्वयंपोषी म्हणजे काय की जे सजीव स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात त्यांना स्वयंपोषी म्हणतात. त्यानंतर परपोषी कशाला म्हणायचं आहे? बरोबर, जे दुसऱ्यांवर डिपेंड्स असतात अन्नासाठी त्यांना आपण काय म्हणतो, परपोषी म्हणतो. त्यानंतर बघा अन्न घटक जे आहे कशातनं आपल्याला काय मिळणार आहे? पोळीमधनं काय मिळेल कोण सांगतो मला? पोळीमधनं आपल्याला कोणता घटक मिळतो? बरोबर, कर्बोदके मिळणार आहे. तुपामधनं कोणता घटक मिळतोय कोण सांगतोय? तुपामधनं आपल्याला काय मिळणार आहे? स्निग्धता किंवा स्निग्ध पदार्थांमध्ये तुपाचा समावेश होतो. काकडी आणि गाजर जे डोळ्यांसाठी खूप गरजेचे असतात त्याच्यामध्ये काय असणार आहे? जीवनसत्व असणार आहे. तर अशा पद्धतीचा आपण आज पोषणाची संकल्पना हा उपघटक अभ्यासला आहे.